रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. गणपती सिरीज मी शूट करायचं ठरवलं आहे. पहिला ब्लॉग झाला, आज आहे दुसरा ब्लॉग म्हणजे डे टू. आणि आज विशेष असा आहे की आज आहे आमचं जेवण आणि त्याहून विशेष असं आहे की आज नाही आहे आमची आई घरी. त्याहून अधिक विषय विशेष असं आहे की आम्ही दोघं स्वयंपाक करणार आहे. आता विशेष काय होईल हे संध्याकाळी कळेल जेवणाला, आमचा स्वयंपाक कसा बनतोय, काय बनतोय. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चालली आमची तयारी, बटाटा सोलून देतोय तो. मी इथं कांदा चिरलाय, शिमला मिरच चिरली आहे, लसूण आलं वगैरे झालंय, तर बटाटा टोमॅटो राहिलाय.
तयारी पूर्ण झाली होती, आता बस टाकायचीच होती रेसिपी, म्हणजे सुरू सुरू करायचं होतं की कुकरमध्ये टाकायला वगैरे. तर तोपर्यंत आला होता आमचा कॅमेरामॅन. मग कॅमेरामॅनने शूट करायचं ठरवलं. तर मग इथं माझा भाऊ मला म्हणतो की तुझ्याकडं माईक वगैरे नाही का, आवाज जात नाही.
ऑइल
मस्त आवाज जातोय चांगला.
मग आवाज येतोय का?
लेकिन ये बहुत इम्पोर्टेंट है, मैं बाद में बताऊंगा कैसे काम आएगा.
मग हे घेतलं आम्ही टोमॅटो.
टमाटर लोगे तो अच्छा खट्टा खट्टा सा टेस्ट आएगा और एकदम रफली चॉप कर लेना आप टमाटरों को, बड़े छोटे जैसे आप करना चाहते हो वैसे. शिमला मिर्च भी मैंने एकदम रफली चॉप करी है.
बस काय एवढं टोमॅटोला काय होतं?
तर मी इथं बटर आणि ऑइल टाकले, त्यानंतर कांदा आणि शिमला मिरची, आलं लसूण जिरा एवढं सगळं टाकून घेणार आहे. आणि ही रेसिपी मी फॉलो करतो यूट्यूबची. रेसिपी माझ्या चॅनलला आहे, शॉर्ट्समध्ये तुम्हाला भेटून जाईल किंवा मी लिंकही देईल.
लागत नाही कापून.
टमाटर आए हैं तो नमक तो डालना ही है ना दोस्तों. सबसे इम्पोर्टेंट काम यहाँ पर है दोस्तों कि टमाटरों को
कापून टाकायला लागत होतं ते.
हा ना,
बहुत अच्छे से पकाना है, तभी वो बढ़िया।
काय
बटर
बटर.
काय कापून नाही नाही, पहिले त्याला थोडं बटर पागून द्यायचं ना, तेल टाकलंय ना.
हम्म.
हा मस्त
पण
काय नाही चव बटरला वेगळी अशी तेलकट तेलकट लागते.
वेगळी असते चव लागत. बटर.
खाल्ले का तो बटर तसंच काहीच नाही.
हा, काहीच नसते चव, कसलीच चव नसते माहिती आहे माहिती आहे मला, पण तीच चव लागत.
हे बघ बरं, मग आहे का काहीच त्याला.
तात्या मनी मावी आली, तिचं कान कापशील.
तुलाच कापीत आता.
After few hours.
Socks आणि रुमाल ऑर्डर केलात. माणसं काय काय ऑर्डर करतील काय सांगता येत नाही बाबा. ते सॉक्स आणि रुमाल ही ऑर्डर करण्याची गोष्ट आहे का, पण तरी बिचाऱ्याने ऑर्डर केली.
तरी अजून रूम सॉक्स यायचेत आणि सँडल यायचे.
अजून सॉक्स यायचेत, अजून सॉक्स यायचेत बघा एवढे आहेत तिथं शेजारी दिसत ना, हा एक बंडल आहे, अजून यायचंय.
हे तर सहाच आहेत, अजून लय यायचे, बारा तेरा काहीतरी यायचे.
पैसा.
आंधळा.
Few moments later. कोथिंबिरीचे रेट काय आहे तर तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे मार्केटला अक्षरशः मिळतच नाही आणि असले तरी इडीवाकडी काहीतरी साठ सत्तर रुपये गड्डी अशी मिळते. आता आमचं भाजीपाल्याचं दुकान आहे पण आम्हालाही मार्केटला मिळत नाही, तर आम्ही आणली होती कोणाच्या तरी वावरातनं भाजी चोरून. आता ह्यांनी आणली होती, मला काय माहीत नाही कोणाची आणली होती, बट सॉरी. असं काय नसतं, म्हणजे तसं आमच्या इकडं चालतं, असं वावरातनं वगैरे आणतात. गावाला राहत असेल तुम्ही तर हे कॉमन आहे, म्हणजे असं वावरातनं वगैरे नेणं. तर मग त्यानंतर ना आम्ही इथे शेंगदाणा सोलत होतो की मोठ्याले मोठ्याले पाहिजे होते शेंगदाणे, शेंगदाणे.
शेंगदाण्याचा एक मी नवीनच पदार्थ बनवला. काय बनवलं ते तुम्हाला कळलंच ब्लॉगमध्ये पुढे, तर ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत.
After few hours.
बघा, भाजीची एक बॅच शिजलेली आहे, मस्त अशी एकदम मस्त मॅश होती. अशा स्टेजला पाहिजे. आणि इकडं मला बनवायची आहे बर्फी, जी उपवासा उपवासालाच म्हणते, कशासाठी, प्रसादासाठी, कारण मोदक बनवायला टाईम नाही. मला अजून खूप काही बनवायचे, अजून एक बॅच बनवायची आहे पावभाजीची, तर मग मोदक बनायला टाईम नाही भेटणार, म्हणजे ते लाटत बसायला लागतं एक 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 एक. त्यामुळं म्हटलं प्रसादाला, आता आमचं जेवण आहे तर प्रसाद पण आमचाच पाहिजे ना, म्हणून मी एक रेसिपी बघितली होती यूट्यूबला, मूंगफली कतली म्हणून. तर म्हटलं चला बघ बनवूया. शेंगदाणा तर असतातच प्रत्येकाच्या घरात. मग आम्ही आता सोलले दोन वाट्या, बघूया कशी बनती.
जशी होती तशी रेसिपी मी फॉलो केली. शेवटची स्टेप होती की त्याला प्लॅस्टिकच्या कागदमध्ये वगैरे तूप लावून असं त्याला पसरवून ठेवायचे थंड करायला. तर त्याचसाठी मी इथे करते, पसरवून वगैरे ठेवले लाटून मस्त कतलीच्याच साईजमध्ये. तर बघू आता बनती की नाही. चार पाच
इथं कोथिंबीर निसतोय. काय बोलायचंय का तुला?
कोथिंबीर निसा खुश राहा.
मुंगफली कतलीचे शेवटी बनवायला लागलेत मला मुंगफली पेढा, कारण ते काही सेटच नाही झालं. इथे दोघं जण बघा येऊन बसले, त्यांना ते आवडलं म्हणे छान बनले, पण कतली काय बनली नाही, त्याच्याऐवजी आम्ही पेढे बनवले. मग आता इथं आम्ही तडका देतोय पावभाजीला, शेवटची स्टेप, बाकीचं सगळं झालेलं आहे. आणि इथं बघा लहान मुलांच्या हातात मोबाईल गेला की असं होतं, असं माहिती ना, म्हणजे तुम्ही अनुभवलं असेल तसंच काहीसा प्रकार इथं माझ्यासोबत घडलाय. या लहान मुलाच्या हातात मोबाईल दिला त्यामुळे त्यांनी हे असं काहीतरी शूट केलंय. पावभाजी तुम्हाला दाखवते बघा, ही मस्त अशी पावभाजी दिसती, फक्त शिजवलेली, त्याला अजून तडका वगैरे द्यायचा आहे, पण खूप छान दिसती, खूप मस्त दिसत होती. तर बघूया कशी बनली काय, तुम्हाला शेवटी कळेलच.
मस्त होता.
बरं का? अय मूग डाळीचा हलवा.
नाद लागतो म्हणले आहो.
हा बनव मग तू आता येईन तू चार पाच दिवसांनी पाहिजे.
कोणी?
चार पाच दिवसांनी पाहिजे ना.
अच्छा, आईला खरं बनवतोय ना?
आपल्याला नाही बनत घरी आले आचार्याकडून बनवून घ्यायला आणि चांगला मस्त.
रेसिपी बघ बरं, फुल केलाय गॅस.
हा आला बरोबर हो दे.
एक काम कर ना, अजून वेळ नाही गेलेली होय, तू बनवू शकतो अजून पण.
बटर जळालं. हा आपल्याला नाही येत रे.
आहे ना तायडे?
येऊन बासुंदी आणली ना, काय मग काय म्हणते त्याला,
बुंदी म्हण, बुंदी सारखा बासुंदी बासुंदी काय करतो.
बुंदी.
हॅलो, आज आम्ही पितो वहिनीच्या हातचा चहा आणि इथं बघा खाते.
लय भूक लागली.
मी बनवतोय.
इथं चाललंय तडका द्यायचं काम. बटर कमी पडलाय म्हणून बोलावलाय माणूस बटर आणायला. बटर घेऊन ये घरी येऊन.
आणि इथं आमची वहिनी मला म्हणत होती मला काही घेऊ नका बरं का व्हिडिओमध्ये, नाहीतर मी तुमचं चॅनलच अनसबस्क्राईब करीन, मी काही चांगली दिसत नाही, अवतार चांगला नाही, मला घेऊ नका.
का बरं
टाक, ती
भांडण
तुम्ही एवढे नाही दिसत आहे तुम्ही गाईस, तिकडच करताय काहीतरी.
कधी बघत नाही.
तोंड नाही दिसत
वहिनीने मस्तपैकी चहा केला. आम्ही असंच गप्पा मारत एकमेकांना चिडवत वगैरे मस्तपैकी चहा पिलो सगळेजण. वगैरे पिऊन झाल्यानंतर म्हणजे आम्ही तुला कांदा चिरून देतो, वरती जो टाकायला लागणार आहे पावभाजी सर्व करताना तो चिरून देतात हे मला इथं.
ना कांदा हे होतोय, हे म्हणलं खाली मध्ये राहतोय ना, ते असं मागं वळायला नाही लागत. हे आता ओढतोय मागं मी आता.
कांदा कापायची टेक्निक शिकून घ्या सगळ्यांनी.
थांब, नवीन आहे जॉब आहे का नाही एकदम प्रोफेशनल.
हम्म.
लोकांना म्हणा थोडा थोडा कांदा खा.
तूच सांग लोकांना म्हणा थोडा थोडा कांदा खा. आमच्या प्रोफेशनल माणसाला काय जमाना वा. असे भजेला भारी होईल होतोय कांदा है ना, पातळ एकदम मस्त.
After few hours finally Ganpati बाप्पाच्या मंडळात आलो, दर्शन वगैरे घेतलं आणि तुम्ही पण पटकन गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट करून टाका.
आई इकडे बघ ग.
डोक्यावर पदर घेणारी खरंच ही आपली शेवटची पिढी असं खरंच अगदी मनापासून इथं मला म्हणावं असं वाटतंय. तर आरती वगैरे झाली आणि जेवणाला बसलो आणि झाली गडबडी. शेवटी व्हायचं तेच झालं, पावभाजी तिखट झाली. सगळे म्हणायला लागले की तिखट झाली तिखट झाली. काही काही लोक म्हटले नाही तिखट झाली, चवीला छान वगैरे झाली. मात्र पक्का हिरमोड झाला. म्हणजे एवढी मेहनतीने आम्ही बनवली आणि शेवटी असं झालं तर काय नाही, ठीक आहे. आता काय आणि खूप मेहनत घेऊन बनवली होती तर थोडीफार बिघडली तर बिघडणारच. आपण काय एवढे प्रोफेशनल शेफ नाहीत आणि मी दोघांनीच बनवली होती, ते खूप महत्त्वाचं होतं. पप्पांनी गोड मानून घ्यावं एवढीच इच्छा.